Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत.
पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना जय पवारांना विधानसभेला?
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
बारामतीबद्दलचा दादा दादा बारामतीबद्दलचा प्रश्न आहे. या अशा तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काही लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना जय पवारांना विधानसभेला?
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
ज्या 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 दोन ज्या दोन मतदारसंघामध्ये जाणार आहात, ज्यामध्ये हडपसर असेल किंवा
मी एका वेळेस एका मान्यवराचं उत्तर देऊ शकेल.
कोणते कोणते मुद्दे असणार आहेत जेव्हा आज तुम्ही ज्या दोन मतदारसंघांमध्ये जाता?
त्यामध्ये मुद्दे हेच असणार आहे, आम्ही विकास विकासाचा मुद्दा घेऊन आणि ह्या आम्ही ज्या योजना सात महत्वाच्या समाजातल्या अनेक घटकांना सामावून घेणाऱ्या ज्या दिलेल्या आहेत त्या योजना त्यांना सांगणं आणि आम्ही जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या बद्दल माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आमच्या विचाराचा असल्यामुळं सेंट्रलचा अधिकचा निधी पुन्हा जनतेने आम्हाला संधी द्यावी.